मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी गेल्या दशकभरापासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र अद्याप याबाबत ठोस निर्णय झालेला नाही. मुळात हा दर्जा मिळण्यात एवढा विलंब का होतोय याविषयी जाणून घेऊया. आतापर्यंत भारतात 6 भाषांना अभिजात दर्जा देण्यात आलेला आहे. तामिळ 2004मध्ये, संस्कृत 2005मध्ये, कन्नड आणि तेलुगू 2008मध्ये, मल्याळम 2013मध्ये तर ओडिया 2014मध्ये याप्रमाणे हे निर्णय UPA सरकारच्या काळात झालेले आहेत. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी 2012 साली राज्य सरकारने प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली भाषा समितीची स्थापना केली. या समितीने 2013 साली आपला अहवाल जाहीर केला. मराठी भाषा अभिजाततेचे निकष पूर्ण करते हे या अहवालातून सिद्ध झालं. मात्र यावर केंद्र सरकारने अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही.
पठारे समितीची जी नेमणूक झालेली आहे त्यावेळी शासनानं मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी ती समिती नेमली होती आणि तिच्यापुढं 3 निकष ठेवले होते की त्या भाषेला इतिहास किमान 1500 वर्षाचा इतिहास असला पाहिजे, त्याच्यामध्ये मध्ये खंड पडलेला असू शकेल पण तितकी जुनी ती भाषा असली पाहिजे आणि त्या भाषेमध्ये जागतिक महत्त्वाची ग्रंथनिर्मिती झाली असली पाहिजे. मराठी भाषेच्या बाबतीत सांगायचं तर हे तीनही निकष पूर्ण झालेले आहेत.
मराठीला अभिजात दर्जा कधी मिळणार याबाबत संसदेत अनेक वेळा प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यावर केंद्र सरकारने विचार चालू आहे असं उत्तर दिलं. मधल्या काळात कोर्टातही काही याचिका दाखल झाल्या होत्या. मात्र कोर्टाने तो निर्णय सर्वस्वी तज्ज्ञांच्या समितीवर सोडला आहे. आता जोपर्यंत केंद्र सरकार मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेत नाही तोपर्यंत मराठी भाषेला प्रतीक्षा करावी लागणार आहे.